गोपाळपूर येथील स्वेरी कॉलेजच्या प्रांगणात पंढरपूर तालुका मराठा सेवा संघाच्या वतीने कर्तव्यनिष्ठ सेवा पुरस्कार वितरण समारंभ मोठ्या थाटामाटात संपन्न झाला था। या सोहळ्याला खासदार प्रणिती शिंदे आमदार समाधान आवताडे स्वेरी कॉलेजचे संस्थापक डॉक्टर बी पी रोंगे कॉलेजचे विश्वस्त डॉक्टर सूरज रोंगे संभाजी ब्रिगेडचे किरण घाडगे जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक हनुमंत भोसले गजेंद्र भालके यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली कार्यक्रमात समाजकार्य शिक्षण आरोग्य कृषी सहकार आणि इतर क्षेत्रात मोलाची कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा कर्तव्यनिष्ठ सेवा पुरस्काराने गौरव करण्यात आला या निमित्ताने उपस्थित मान्यवरांनी मराठा समाजाच्या प्रगतीसाठी आणि समाजातील कार्यकर्त्यांच्या प्रेरणादायी योगदानासाठी अशा उपक्रमांची गरज असल्याचे सांगितले पुरस्कार विजेत्यांचा शाल श्रीफळ सन्मानचिन्ह आणि मानपत्र देऊन गौरव करण्यात आला आज या कार्यक्रमासाठी आपण मला बोलवलं आहे मागच्या वर्षी देखील मला त्यांनी बोलवलेलं आणि मला तुम्ही या सुंदर अशा कार्यक्रमाचा एक छोटासा भाग बनवला त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार मानते अतिशय सुंदर असा कार्यक्रम तुम्ही दरवर्षी घेत आहात आताच आवडारे म्हणाले प्रमाणे समाजामध्ये जे चांगलं काम करत आहे त्यांचा असतो कारण का आपण पण एक या पुरस्काराच्या माध्यमातून मिळत असते आणि पुढे देखील काम करण्याचे प्रोत्साहन ह्या पुरस्काराच्या माध्यमातून तुम्ही या सगळ्यांना देत असता वेगवेगळ्या क्षेत्रातून हे सगळे आज इकडे आपल्या समोर आले कोणी राजकीय कोणी चळवळीतले कोणी मंदिरातले कोणी सर्व्हिस आणि काही महिला आहेत डॉक्टर्स आहेत एकंदरीत तुमची जी निवड प्रक्रिया ती पण अतिशय सुंदर आमदार म्हणाल्याप्रमाणे राजकीय चौकटीच्या बाहेर जाऊन हे सगळे राजकारणापासून आदित्य असलेली लोक आहेत हे त्या भूमिकेत असतात त्या भागात आणि म्हणून मला असं वाटतं या या कार्यक्रमाची अशी शोभा आहे याच्यामुळे वाढते तुम्हाला सगळ्यांना तुमच्या पुढच्या वाटचालीस मनापासून शुभेच्छा देते आताच महाराष्ट्र शासनाने जो जी आर केला आहे त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांना अभिनंदन करते मनोहर लागे पाटीलजींचा आवर्जून या व्यासपीठावर नाम नाव घेते आणि त्या संघर्षाला फळ मिळालं पण लढाई अजून संपली नाही आहे कारण का जोपर्यंत ते अंमलात येत नाही आता विधानसभेत रेतून लावून धरण्याचं काम दादा करतील जेवढा लोकसभेत करू शकते तेवढं करीन आम्ही मिळून राजकारणाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन समाजासाठी जेवढा करू शकतो तेवढं माहिती आणि अजून काम पूर्ण झालं नाहीये जोपर्यंत ते इम्प्लिमेंट होत नाही ते तुम्ही महाराष्ट्र शासनाचं असतं तुमचे सगळ्यांचे मनापासून अभिनंदन करते आणि खास करून मला असं वाटत लोकशाहीची जोक जिवंत ठेवण्यात पण समाजाचा खूप मोठा या ठिकाणी भूमिका होती प्रस्तावितांचा विरोध करून आपली बाजू मांडून आपल्या पक्षात निर्णय कसा घेऊन यायचा हे तुम्ही मागच्या दोन तीन वर्षात एवढं रीत सर व्यवस्थितरित्या केलं खरंच ह्याची गरज आहे पुरोगामी महाराष्ट्रात जर पुरोगामी महाराष्ट्राला खरंच पुरोगामी ठेवून अजून आपल्या शेवटच्या क्षणाला कोणी येऊन जात असेल तर तो मराठा समाजाची ही चळवळ उल्ली असणार आणि ह्या चळवळीचा इतिहासात ह्याची नोंद झालीच पाहिजे ह्यासाठी पण आम्ही सगळ्यांनी काम करणं अतिशय महत्वाचं आहे मागच्या वर्षी झालेल्या निवडणुका आणि त्याच्यामध्ये जो चळवळीला चळवळीच्या माध्यमातून लोकशाही टिकवण्यासाठी संविधान टिकवण्यासाठी जो आपण दिला त्याचा उल्लेख मला या व्यासपीठावर करायचा आहे तो मी व्यक्तीशा कधीच विसरू शकणार नाही आणि म्हणून मी म्हणते आणि पुन्हा एकदा त्या गोष्टीचा उल्लेख करते की लोकशाहीची जो तुम्ही मागच्या वर्षी जो असेल किंवा बहिष्कार असेल जे, जे तुम्ही केलं ते उल्लेखनीय होत त्याच पद्धतीने प्रत्येक आंदोलन झालं पाहिजे त्याच पद्धतीने प्रत्येक चळवळ झाली पाहिजे आणि त्यामुळेच आज तुम्हाला त्याच फळ त्या ठिकाणी मिळालं असं म्हणायला हरकत नाही सगळ्यांना त्याचं क्रेडिट जात आणि तुम्ही माझ्यात विश्वास ठेवून माझ्यावर जी काही जबाबदारी दिली ती मी नक्की पार पाडीन हा दोघांची मिळून लढाई आहे आणि म्हणून तुमच्या खांद्याला खांदा लावून ला ही लढाई आपल्याला विजय प्राप्त होत नाही तोपर्यंत पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांच्या पुढच्या वाटचाली सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते मराठा सेवा संघाचे जेवढे पदाधिकारी आहेत कधी काही माझ्याकडून एक बहिणी आला त्याने मदत लागल्यास पडद्याच्या मागे असू पडद्याच्या संघर्ष आहे संघर्षाला साथ हे आपलं आपली तत्व आहे जिजाऊला या ठिकाणी नमन करते महाराजांना नमन करते महाराजांची आठवण महाराजांच्या बद्दल आपण जो इतिहास वाचला आहे त्याची खरंच आज गरज आहे का असं कुठेतरी वाटत एका ग्लोबल स्कॉलरने पण तो उल्लेख केलाय की शिवाजी महाराजांसारखे आज देशातच नाही महाराष्ट्रातच नाही पण जगभरात त्या नेतृत्वाची कुठेतरी कमतरता वाटत आहे आणि मला असते असते तर मला असं वाटतं जगभरात मी देशात मिळत नाही जगभरात जे आपल्याला होताना दिसत आणि सर तुम्ही मला पुस्तक दिलं आज Uh, सरदच्या पुस्तकाचं टायटल मला आवर्जून वाचायचं आहे स्वयं

तुम्ही घडवलेल्या सर्वधर्म समभावाच्या पावलावर चालणाऱ्या शिवाजी महाराजांची मान माहतोय एवढंच या ठिकाणी सांगते आणि अगदी रसा घेते धन्यवाद